भूताचं पिक्चर पाहायला जायचं होतं राव. तुम्हाला सांगू लागलो, चला भारी.
अरे कुठे गेलाय? कुठे गेला? काय माहिती.
मस्ती में झूमे मस्ताना, छेड़ना हमको जमाना. ये बड़े बाबा का मैं दीवाना, बड़े बाबा का मैं दीवाना, बड़े बाबा का.
अरे यार, तू सुमित भाई का नाही आला अजून?
काय माहिती.
काय माहिती.
ए, त्याला बोला लवकर.
अरे बोला आता, फोन लावला होता त्याचा, तो माझ्या बॅलन्स नाही, तो पोर्ट करेल.
अरे मी गेला.
1% आता.
अरे मा लागलेला आहे, मा लागलेला आहे.
मला काय माहिती होतं असं होणार आहे.
इथं हाडाच्या काड्या आल्या बरं आपल्या इथं, पण तरी अजून यायना.
होणार राव.
ए झाडे.
अरे झाड नाही, तू आता काय बोलू तुला, सोड.
होय भाऊ, त्याला बोला लवकर. होय होय, तिथं कोण दिसू राहिलंय भाई मला.
ओय अरे बाबू.
होय भाई, तिथं कसं आहे भाई?
अरे काय नाही ती, तुम्ही शांत बसा. इथं आधीच फाटू राहिली एवढी, शांत बसा तुम्ही.
नाही रे, काहीतरी.
अरे काही नाही रे, बळच घाबरून नको देऊ इथं. फाटू राहिली.
होय होय, तिथं आहे कोणतरी नाही का?
सोबत थांबा, सोबत थांबा.
अरे पळा ना रे, पळा ना.
अरे नाना गेला बाबा. अरे बस शांत तू. अरे काय चालू इथं माहिती का तुम्हाला इथं?
तुम्ही काळजी करू नका. बडे बाबा आपल्या भक्तांवरती संकट कधीच येऊ देणार नाही आणि त्यांचं वाईट पण होऊ देणार नाही.
सुमिता, तुला माहित नाही, ते माणूस नाही, भूत आहे भूत.
तेव्हापासून बडे बाबांना हात जोडले ना, तेव्हापासून मी भूतांना घाबरणं सोडलं. तुम्ही काळजी करू नका, बघू आपण कुठे. तुम्ही एका सुरक्षित ठिकाणी थांबा, तोपर्यंत मी बघून येतो.
अरे, आता सुमित भाई आलेला आहे, त्यांनी आपल्याला आहे ना सेफ ठिकाणी थांबायला लावले. आता आपल्याला ना एखादं सेफ ठिकाणी पण, अरे हे घर दिसतं जरा सेफ दिसतं.
घर पाहून गाणे आठवा ना हो तुम्ही. बाबू.
हे सेफ ठिकाण नाही, इथं आल्यावर अजून फालतू राहिली माहित आहे. हे बस इथं.
इथे बस चांगला.
हे बस इथं थोडं. बस बस. कधी येतो काय माहिती राव. इथं हे सेफ ठिकाण थांबायला लावलं, हे सेफ ठिकाण सोडून इथं भीत्या भूत्या खाना दिसतंय एवढं वेगळं. इथं तर अजून भट राहिले आपले. हे आवाज.
यामागे जी पण वाईट शक्ती असेल त्यांनी समोर या, लवकर समोर या.
तू आमच्या वाटेत येऊ नको. तुला माहित नाही मी कोण आहे आणि माझ्या मागे कोणाचा हात आहे.
जेव्हा संकट धरे वेठीशी तेव्हा माझे नाथ माझ्या पाठीशी. आदेश अलख निरंजन.
मी तर जाऊ राहिलो, पण तो तुम्हाला सोडणार नाही.
चला, चिवण्याला ओढून नेलेलं आहे.
हा वरून नेलं.
चिवण्याला ओढून नेलेलं आहे. नाही, आपल्याला एक काम करावं लागणार, त्याला सापडावं लागणार बरं का, कारण आपण दोघंच नाही त्याला.
अरे मध्ये कसं जायचं?
काही नाही होत रे, चला इकडे त्याला.
थोडे अरे थोडे
अरे तुला तर सोडेल.
अरे अरे
अरे गुटेले ते. ऐकून घे, त्याला ना घेतल्याशिवाय जाता येणार नाही आपल्याला. आपल्याला काही अजून मला भरपूर भीती वाटू राहिली आणि आपल्याला त्याला घेऊन जावं लागेल.
आता
चला आपण एक काम करू, लांब गेलो नाही तर हरून जाऊ, कारण जेव्हा जेव्हा आपण लांब साईडला गेलेलो आहे त्यावेळेस काही ना काही झालेलं आहे. आपण आज सगळं सापडू त्याला.
ए घाबरू नका, घाबरू नका, मी तुमच्यासाठी जेली.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
जय हनुमान ज्ञान सागर
ओ बाबा हात द्यावा निघा ना, हात द्या. अयो.
हो.
अरे बाप, ही कोणती पद्धत आहे? अरे हो, दाखला कमी दाखवलं जास्त तो.
अरे अरे तू कुठे गेला तू? कोण तू?
अरे ते हे काय कुठे गेलं? अरे कुठे गेलं हे काय बाबा?
बाबा हे कोण आहे?
अरे काय माहित कोण आहे ते, म्हणले वाचायला आलं म्हणून.
तुम्हाला वाचायला मी. ए तुम्ही घाबरू नका, मला माहिती इथं काय चालू आहे काय नाही, मी तुम्हाला वाचायला चाललेलं आहे.
बाबा आमचे दोन जण गेले बाबा इथून.
अरे मला माहिती आहे सगळं इथं काय चालू आहे काय नाही, तुमचे दोघं कुठं गेलेले ते पण माहिती आहे मला.
बाबा आम्हाला काहीतरी पर्याय सांगा, आमचे दोन जण आधीच गायब झालेले.
सांगतो तुम्हाला सगळं काही सांगतो, तुम्ही इथं एकदा इथं बसा, तुम्हाला निवांत मध्ये सगळं काही सांगतो मी.
सांगतो इथं काय चालू आहे मी तुम्हाला सगळं सांगतो, पण माझी एक अट आहे.
काय?
मी बोलत असताना मध्ये जर बोलले तर माझी सूत्र आलं ती. हा, इथं जी राक्षसी शक्ती तिला किती 7 बळी लागते. किती?
7.
7. किती बळी लागते? 7. इथं जो राक्षस आहे त्याला जिवंत होण्यासाठी 7 बळी लागतात. 7. किती? 7. किती?
तो काय धोनीचा फॅन दिसत काय त्याला 7ला आधी?
कोणाकडे 5चा ठोकळा आहे का?
कशाला
हा,
कशाला?
बायकोनी जार आणायला लावला होता.
चार असे काठीचे वार दिन ना तुझ्यावर.
जार. इथं एक आसुरी शक्ती आहे, ती त्याची मदत करू राहिली बळी देण्यासाठी. हा, अरे इथं एक आसुरी शक्ती आहे, तिची मदत करू राहिली बळी देण्यासाठी. इथं एक आसुरी शक्ती आहे, तिची मदत करते बळी देण्यासाठी.
अरे सात बायामध्ये याच्या का बळी नाही दिला?
अरे याची केवायसी राहिली असं.
हे अरे बायकोचा हप्ता पडला का लाडक्या बहिणीचा? मग आता पडा ना, लय दिवस झाली.
अरे काय बोल राहिला?
परत वारं फिरलं याच.
तो नाही पडला का?
याला कुठून धरून आणलं रे तू? हे कोणतं गगन घुमाई?
पीठ नाही राहिलं का?
पाय तिकडे.
ए ना
बरं नाही, हे कुठं भेटला याला?
बरं नाही, नीट धरा.
चला खाली बसू.
यायला ते भूताळ धोनीचा फॅन 7 नंबर आणि इर फॅन.
ए अरे कोण आहे?
अरे योच तर तो नाना जो हरवला होता. दोन जणांमधून एक जण अजून बाकी फक्त आपला.
हा का?
अरे तू बरा आहे ना?
किरीस का गाणं सुनेगा किरीस का?
राहू द्या.
बरं आला भाई, तो आला इथं. काय आलं तुला माहिती का? माहिती का?
नाही, काय झालं?
अरे तो एक नव्हता का तो काळा जरा, त्याला नेलं मध्ये उडीत. कुठे गेला काय माहिती. आम्ही दोघांचे त्याचा हे भेटला आम्हाला. याला काही उमजा नाही, 5-5 मिनिटं विचारत सार.
त्याला सगळं माहिती पण त्याला सांगताय ना, त्याला काही मध्ये बोललो सगळं विसरून जाऊ राहिला. ते नाना आला बरं झालं.
काय करता येईल याच्यावरती? आपला उपाय काय करता याच्यावर?
करू उपाय करू.
ठीक आहे, आपण त्याला परत आणू शकतो. फक्त मला एक जण सोबत पाहिजे, म्हणजे आपल्याला दोन्ही ठिकाणी शोधता येईल त्याला.
मी येऊ शकतो.
मी येतो.
अरे भाऊ, मग 50 रुपये देऊन जाय त्या दिवशीची.
अरे देतो ना मी. कुठं काय असं काय लांब काय देशात चाललो काय फिरायला?
अरे तो काय भरोसा नाही, येतो नाही येतो, काय भरोसा नाही तो.
अय, अरे हे काय बोलू राहिले?
इन नाथ भक्तों को आस लगी है, बाबा के दर्शन की प्यास लगी है. हे जाने सारा जमाना, आखिर यही पे है आना. बड़े बाबा का मैं दीवाना, बड़े बाबा का.